चित्रफीत पाहिल्यानंतर पूर्वीच्या ठाणे शहराची आठवण झाली. पूर्वीचे ठाणे शहर आनंद देणारे होते, पण आता कंत्राटदारांचं झालंय, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. तसंच ठाण्यातील वाहतूक कोंडी आणि भ्रष्ट कारभार यांनी ठाण्याचा श्वास रोखल्याचा टोला त्यांनी लगावला. रामगणेश गडकरी रंगायतन इथे शनिवारी अनंत तरे यांच्यावरील अनंत आकाश या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात ते बोलत होते. माझा वेग मंदावणारा अजून जन्माला यायचा आहे, अशा शब्दात त्यांनी ठाण्यातील कोंडीवर नाराजी व्यक्त केली. आनंद दिघे आणि अनंत तरे यांच्यासारखे राजहंस शिवसेनेत असते तर आज कावळे फडफडले नसते, अशा शब्दात त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह बंडखोरांवर निशाणा साधला. 2014च्या निवडणुकीत तरे यांनी शिंदेंबद्दल हा भविष्यात दगा देईल असं भाकीत केलं होतं, ते आज खरं ठरलंय, असंही ते म्हणाले. ठाणे मुंबई महापालिका लुटून खाल्ली असून ठाण्याच्या विकासाचा पैसा कुठे गेला, असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत सोमवारी होणाऱ्या मोर्चात महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सहभागी असल्याचं पुन्हा नमूद केलं. दरम्यान सध्या सर्व आयुधं काढून घेतली असली तरी येत्या दिवाळीत महिषासुराचा वध करून ज्यांनी शिवसेना आईचा घात केला त्यांनाही तसंच फळ मिळेल. सत्ता मिळवल्यानंतर आई एकविरा देवीच्या दर्शनाला येण्याचं आश्वासन त्यांनी ठाणेकरांना दिलंय. तेव्हा काही जण प्रामाणिक निष्ठेनं सांगत होते, परंतु आपल्या भोवती निष्ठेचे मुखवटे लावलेल्यांनी इतका वेढा घातला होता की त्यात निष्ठावान दिसलेच नाहीत. माझं चुकलंच, तेव्हाच अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आज पश्चाताप झाला नसता, अशी कबुली उद्धव ठाकरे यांनी दिली.